नमस्कार मित्रांनो, आपण आता आलो आहे मुरबे पालघर इथे. इथला हा मासळी बाजार, बोंबील सुकट याचा बाजार भरपूर मोठा असतो. हा इथून पूर्ण महाराष्ट्रामध्ये बोंबील सुकट इथून सप्लाय केलं जातं. खूप भारी वाटलं इथे येऊन. इथे काका एक भेटले आम्हाला, त्यांनी बऱ्यापैकी माहिती दिली बोंबील सुकटाची. वेगवेगळ्या प्रकारचे मासे तिथे पाहू शकता आपण. मुरबे पालघर. खूप भारी आहेत. खूप मोठा बाजार असतो. पूर्ण महाराष्ट्रामध्ये इथून बोंबील सुकट सप्लाय केलं जाते, हे पाहू शकता आपण. हे पहा, वेगवेगळ्या प्रकारचे मासे आहेत. भरपूर प्रकारचे मासे मुरबे इथे येथील गावातील.